छैला बाबू हा राजेश खन्ना यांचा रहस्यमय चित्रपट 1977ला 20 एप्रिल रोजी प्रदर्शित झाला होता. म्हणजे यंदा याला 47 वर्ष पूर्ण होत आहेत. जॉय मुखर्जी यांचं दिग्दर्शन असलेल्या या चित्रपटामध्ये झीनत अमान, ओम शिवपुरी, असरानी, रणजित यांच्याही भूमिका होत्या आणि संगीत होतं लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचं. यातलं यार दिलदार तुझे कैसा चाहिए किंवा किशोरदांच्या आवाजातलं शीर्षक गीत मैं हूँ बाबू छैला हे अतिशय गाजले होते. राजेश खन्ना यांना या अगोदरची 2-3 वर्ष तशी खराबच गेली होती. त्यामुळं 1977च्या छैलाबाबूनं पुन्हा एकदा त्यांच्या कारकिर्दीला उभारी दिली. असं म्हणतात की या चित्रपटाचे सिनेमॅटोग्राफर नरिमन इराणी यांनी छैलाबाबूवरूनच एक कथानक मनात तयार केलं आणि ते चंद्रा बारोट यांना सांगितलं, ज्यावरून डॉन बनवण्यात आला.